श्री स्वामी समर्थ. जी अपेक्षा तू सोडली होतीस तेही तुला मिळेल. दुःख देणारी लोक तुझी कदर करतील. पुढच्या क्षणाला तुझं सर्व दुःख संपून जाणार. ऐकून घे, भाग्यवान ठरशील. बाळा, आलाच आहेस तर स्वामींसाठी संपूर्ण संदेश ऐकूनच जा. तुला खास गोष्ट सांगणार आहे. आजचा संदेश खूप खास असा असणार आहे. तुमचा प्रत्येक क्षण आनंदाचा असो, दुःखाला कुठेही जागा नसो. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. बाळा, दगड मातीने तर फक्त इमारत बनत असते, घराला घरपण तर एक माऊलीच देत असते. जिथे प्रेम जिव्हाळा असतो सर्वांसाठी एक समान माया असते. बाळ, स्वतःचा विचार कर, पण आधी इतरांचा विचार करून. ज्या मायेनं तुला मोठं केलंय असं जाऊ नकोस विसरून. बाळा, संकटात सगळी दारं बंद झाली तरी एकदा तुझ्यासाठी मी उघडले. शोधून तर बघ, तुझ्या मनात असं कोण दडले. ना वेळेआधी काही मिळत असतं ना वेळेनंतर मिळतं. योग्य वेळ आली की सर्व काही घडत असतं. कर्मानुसार फळ हे मिळतच मिळतं. कळत न कळत खूप काही घडत असतं बाळा तुझ्या आयुष्यात. म्हणून तू सतत दुःखी राहू नकोस. तुझी काळजी आहे मला बाळा. तू सतत चिंता करू नकोस. तुझं कल्याण करण्याकरता ही स्वामी माऊली असे सर्व ठाई. फिरे अनेक क्षेत्र ते अक्कलकोट पायी पायी. स्वामी नाम रुजावा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. बाळ, तुला मिळणार आहे ते जे ज्यासाठी तू प्रयत्न केले आहेस. अडचणींची पर्वा न करता शून्यातून सगळं काही उभं केलं आहेस. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर. लक्षात घे बाळा, इतरांसाठी काही करणं आहे ही गोष्ट अभिमानाची. जाण असावी आईवडिलांच्या मेहनतीची. अजिबात लाज वाटू नये कष्टाची. बाळा, जे तुला दिसून येत नाही स्वामी माऊलींना नेहमी दिसत असतं. आयुष्यात कष्टाने मिळवलेली प्रतिभा सहज कुणालाही मिळत नसतं. पाठीशी काहीही आधार नसताना शून्यातून आज विश्व निर्माण केलंस. तू संयम ठेवून प्रामाणिक राहून चांगलं काहीतरी नक्कीच घडवलंस. बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुला अजून एक काहीतरी महत्त्वाची गोष्ट सांगितले.
प्रत्यक्ष सहकार्य करणं आणि फक्त तसं दाखवणं यात तफावत असते. खरी माणुसकी तर तीच असते जी प्रत्येकाला गरजेला धावून येते. बाळा, मी तुझ्यासाठी काही खास योजना आखून ठेवल्या आहेत, ज्या तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येतील. प्रत्येक सूर्योदयाला एक नमस्कार करून तुझ्या कामाला सुरुवात कर. मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. फक्त एवढंच काय ते विचार कर. डोळे बंद करूनही स्वामींचं दर्शन घडेल. तुझ्या आयुष्यातील अडचणी संपून आज एक नवीन रूप दिसेल. आशीर्वाद आहे तुला स्वामींचा. वाट चुकत असेल तर मार्गदर्शन मिळेल. बाळा, पुढच्या क्षणात तुला आनंदाची बातमी मिळणार. आज ऐकल्यावर तुला चमत्कार घडणार. सांगितलेल्या मार्गावर चालत राहा. तुझी मनोकामना आज पूर्ण होणार. बाळा, ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच आहेस, बघ तर स्वामी लीला सांगणार आहेत. तुझे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे शेअर करताच अशक्यही शक्य होणार आहे. बाळ, हीच तर आहे तुझ्या जीवनाची गोष्ट. तुला जमणार आहे, जाणून घे खरी गोष्ट. सतत काळजी करणं सोडून दे, दूर होतील आता तुझे सर्व कष्ट. अरे, तुला एक दिवस अक्कलकोटचे साक्षात दर्शन घडणारच. संयम ठेवून तर बघ बाळा, तुझ्या सगळ्या अडचणी पुढच्या क्षणात संपणारच. अरे, नेहमी तू माझे आभार मानतोस, पण मीही तुझे आभार मानतो बाळा, कारण माझं तू शांतपणे ऐकून घेतलंस, तुझा वेळ देऊन. मला मान्य करणं कठीण असलं तरी बदल हा घडणारच. आजपर्यंत जे झालं ते झालं, यापुढे तर सर्व काही चांगलं तुझ्या मनासारखं होणारच. अरे, माझी सेवा करायची असेलच तर एवढंच कर, कुणाला दुखवू नकोस, स्वतः दुखी होऊ नकोस, झालेल्या चुका पुन्हा करू नकोस. तुझ्या आयुष्यात कितीही संकट आली तरी थंड राहा, माझ्यावर विश्वास ठेव आणि बघ, पुढच्या क्षणात तुला अडचण येणार नाही. मग तू तर पाहिलं आहेसच जग. बाळा, चमत्कार घडला तर एका क्षणातही घडतच असतो. पुढे तर सगळं नीट होणार आहे. संयम ठेव, विश्वास ठेव. रात्रीनंतर दिवस उजाडतच असतो. तुझे दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. फक्त विश्वास ठेव आणि कार्य करत राहा. ज्या कारणामुळे तू चिंता करत आहे मला माहीत आहे, ते तुला सापडणारच जे तू शोधत आहेस.
जरा विचार करून बघ, तुझ्या जीवापुढं काय महत्त्वाचं आहे. अरे, अनुभव पाठीशी असेल तर चुकीचे निर्णयही पुढे योग्य ठरतात. आयुष्यातील बहुतेक चुका घाईत घेतलेल्या निर्णयांमुळेच होतात. प्रत्येक घटनेला काहीतरी कारण असतो, त्यात तुझी चूक असतेच असं नसतं. काळजी करू नकोस, जे तुझ्या कर्माचा भाग आहे ते तुला मिळणारच असतं. बाळा, जे घडतं ते चांगल्यासाठीच घडत असतं. पुढे आणखीन चांगलं होणार याचं संकेतच तुला मिळत असतो. एक दुःख मिळालं असलं तरी पुढे एक आनंद मिळणारच असतो. बाळा, हा संदेश ऐकलास, मला समाधान मिळालं. तुला आनंद वाटला ना, यातच सगळं आलं. आजपर्यंत तुझं कौतुक नाही झालं तरी तू तुझं काम चोख केलंस. एक वेळ माझ्यातही चूक काढली जाते, पण तू प्रत्येक वेळी विश्वास ठेवलंस. जे सत्य आहे तुझ्या हिताचं आहे तेच मी तुला सांगते. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान मी देत आहे. हाक दे केव्हाही, तुझ्या हाकेला मी धावून येत आहे. जाता जाता एवढंच सांगेन, मी परत येईनच, पण बाळा नेहमी लक्षात ठेव, तुझ्या आयुष्यात काही उणीव राहणार नाही ही स्वामी आई तुला आशीर्वाद देते. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव, फक्त नीतिमत्ता साफ ठेव. काळजी करू नकोस, मी आहे. फक्त तुझा मार्ग चालत राहा. जर तू जिंकलास तर तू खरा ठरशील स्वामी भक्त.